वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील वर्धा नदीवर पुलगाव व अमरावतीला जोडणारा लहान पुलावरून 4 सप्टेंबर रोजी धरणाचे पाणी सोडल्याने पाणी पुलावरून वाहत होते. अशातच विटाळा येथे सुरेश डाहे या शेतकऱ्याचे बैल पुलावरून पाणी वाहत असताना पूल ओलांडताना पाण्याच्या प्रवाहाने पुरात वाहत गेले. हा चित्तथरारक प्रकार काही नागरिकांनी कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ व्हायरल होत असून व्हिडिओत दिसणारे बैल हे सुखरूप असल्याची माहिती मिळत आहे. थोड्या जखमा बैलांना झाल्या आहेत. शेतकऱ्याने प्राथमिक उपचार बैलांवर केले आहे. पुलगाव वर्धा नदीवरील लहान पूल एक महिन्या अगोदर आलेल्या पुरामध्ये पूर्णपणे तुटून त्याचा काही भाग वाहून गेला आहे. त्यामुळे पुलगाववरील विटाळा ग्रामवासियांना 8 किलोमीटर फिरून जावे लागत आहे. पुलावरून पाणी वाहत असताना अनेक वेळा दुर्घटना सुद्धा झाली. मात्र पुलाचे बांधकाम करण्यासाठी आतापर्यंत सरकारी यंत्रणेची कुंभकर्णी झोप मोडली नाही. या पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.